महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक। भगवत परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, नागपूरच्या वतीनं आजचे सेवक संमेलन राजुरा येथे होत आहे. त्यात सृष्टीचे विधाता महान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसंच आपल्या सर्वांच्या आवडत्या वाराणसी आई उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसंच कार्यक्रमाचे अध्यक्ष, उद्घाटक आणि संपूर्ण आदरणीय मंच उपस्थित आहे, यांना माझा सर्व नमस्कार सर्वांना. तसंच सेवक आणि सेविका आणि बाल गोपाल सगळे उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. सर्वप्रथम मी माझा अनुभव सांगते या मार्गावर येण्याचा. मी या मार्गावर 1978 साली मार्गावर आले आहे. मार्गावर येण्याचं कारण म्हणजे काहीच नव्हतं, होता त्रास, पण लपवून नेला, बाबाला काही सांगितलं नाही आणि मार्गावर असंच म्हणून आलो होतो आम्ही. त्याच्यामुळे काय झालं की 8 वर्षातच माझ्या घरचे साहेब गेले, कारण आपला शब्दच सोडवला नाही आणि आपण बोललो, सांगितलंच नाही काही. परमेश्वर कुठं दुःख दूर करणार आहे, केलं नाही. पण त्याच्यानंतर मात्र 1982 साली मला नोकरी लागली, त्यांच्या काळातच लागली नोकरी. त्याच्यानंतर मी सर्वप्रथम वरंभा, कुईमधील वरंभा शाळेमध्ये शिक्षिका लागली. एक शाळा होती, गुरुजी आणि बाई दोघंच जण राहत होते त्यावेळेस. तर त्यावेळेस काय झालं, मी अनुभव सांगते, मला आलेले अनुभव, की आमचे जे गुरुजी होते आसारामजी वंजारी, ते भुगावला राहत होते, आनंदराव वंजारी भुगावला राहत होते आणि मी वरंब्याला राहत होते. माझ्याजवळ माझे 3 मुलं घेऊन मी राहत होती, कारण माझे साहेब आठवड्यातून एक वेळाच यायचे तेव्हा, कारण जाण्या येण्याचा मार्गच नव्हता तिथे. तर गुरुजीचं नवीन नवीन मार्गावर आलेली मी 78 साली आणि 82ला नोकरी लागली. मार्गाचा अनुभव होता पुष्कळसा, कारण मी जे म्हटलं ते माझं काम पूर्ण व्हायचं या मार्गावर. मला कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही पडली. मग ते गुरुजी यायचे, ते मार्गावर नव्हतेच, असेच होते. त्यांच्या पत्नीला 10 वर्षापासून लागलं होतं भूतबाधा वगैरे जे काही, ते बाईला झोपवून शाळेत यायचे आणि नेहमी सांगायचे आपल्याला असं झालं तसं झालं. आणि मी मात्र मोठ्याने सांगायची की आमच्या मार्गावर म्हटलं फूक मारलं किंवा तीर्थ केलं की ताबडतोब आराम होतो. तर मी माझ्या अनुभवातून सांगायची त्यांना. हो का म्हणे, बाई तुला लहान लहान मुलं आहे, तू येशील ना तुलाच त्रास झाला आणि तुलाच उलटं केलं तर. मी म्हटलं मला कोणी उलटं करू शकत नाही, माझा माझा बाबा हनुमानजी आहे, मला कोणीही उलटं करू शकत नाही. असं नाही का म्हणे. मग मला ते खाचर घेऊन यायचे भुगावरून न्यायला आणि मग मला घेऊन जायचे, मी तीर्थ करून द्यायची. तीर्थ करून दिला, आराम व्हायचा. मी जाईपर्यंत तिला काहीच त्रास नव्हता होत. मला पुन्हा परत येऊ द्यायची, पुन्हा जायचे ते. असं 8 दिवस सतत चाललं. ते रोज यायचे, घेऊन जायचे. असं का होते? मग बाबाकडे निरोप पाठवलं, असं काय, तर तिच्या अंगाला काही धागेदोरे आहे का म्हणे. म्हटलं मी विचारलं नाही बाबा, कारण मला काही अनुभव नाही तसा. जिथं तिथं धागेदोरे बांधले होते त्या बाईला, गळ्याला, पायाला, कुठे कुठे, कमरेला दिसत नव्हते अशा ठिकाणी. घरामध्ये सुद्धा जिकडे तिकडे गाडून ठेवलं होतं लिंबू हे ते. मग तिला कसा आराम होणार? मग बाबांनी सांगितलं तिचे म्हणे पहिले धागेदोरे काढा. तिच्यात एवढी जबरदस्त शक्ती होती का ते हात सुद्धा लावून होती ते. 6 लोक तिच्या अंगावर बसले आणि जिकडून तिकडून धागेदोरे सोडले, अगरबत्ती लावून. इतकं म्हणजे भयंकर भूत होतं तिच्या अंगामध्ये. पण मला काही भीती वाटली नाही म्हणा त्याची. जेव्हा तिचे सगळे धागेदोरे तोडले आणि तिला बाबाकडे नेलं, मग आम्ही तिला खाचरात बसून ती 3-3 वेळा उभीच होय. मी पुन्हा येईन म्हणजे 6 महिन्यानं. म्हटलं तू काय ते पहिले बाबाकडे चल. तर बाबाकडे जायच्या आधी एक चमत्कार इतका हे झाला की तिच्या अंगातले जिकडे तिकडचे ते सगळे लिंबू काढले, धागे दोरे सोडले, भयंकर शक्ती तिच्या हातातून प्रत्यक्षात मी पाहणारी असं टोपलेवर अशी चिरुंजी अशी उडली, हे एवढे म्हणजे तिच्या घरभर चिरुंजी चिरुंजी झाली. आणि ते सगळं निघाल्यानंतर तिच्या अंगातलं सगळं भूत कमी झालं. मग बाबाकडे नेलं आणि बाबा म्हणे हिला सोडून द्या म्हणे, गुरुजी हिला काही ठेवू नका म्हणे, हे जर अंगात आणते ना म्हणे जास्तीची, हिला सोडून टाका म्हणे, देऊन द्या म्हणे सोड चिठ्ठी म्हणे. बाबाकडे आणल्यानंतर तिच्या अंगातलं सर्व पूर्णपणे भूत निघालं. ते आताही आहे जिवंत, तारशाला राहते आहे. मात्र गुरुजी आमचे गेले अटॅकने. म्हणजे इतका इतका अनुभव आहे की आपण जर तत्वशब्द नियमानं जर वागलो तर आपल्याला काटा सुद्धा गळत नाही. हे मी पूर्णतः अनुभव घेतला. शाळेत सुद्धा मी नोकरी करत असताना मी जर एखादं म्हटलं की माझे सगळे विद्यार्थी पास झालेच पाहिजे, तेव्हा बोर्डाच्या परीक्षा होत होत्या चौथी सातवीच्या, जर असं मनात आणलं तर मला पूर्णच्या पूर्ण पेपर आधी दिसून जायचा आणि मी पोरांची बाई, माझे पूर्ण 100% निकाल लागायचा. म्हणजे इतकंच आपल्या या मार्गावर आहे, पण आपण करून तेव्हा घेऊ, त्याच्याशिवाय काही आपल्याला मिळत नाही. म्हणून माझ्या सर्वांना सांगतो की आपणही सर्वांनी तत्वशब्द नियमाने वागा आणि खरं बोला, खोटं सांगू नका, तर आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आता असे तर खूप सारे अनुभव आहेत, जितके सांगितले तितके कमीच आहे. मी इतकं बोललो, माझ्या हाताने काही बोलण्यात चूक झाली असेल तर माफ करा. आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिली, मी पहिल्यांदाच बोलत आहे, त्याच्यामुळे मी
क्या आप भी अपनी फाइनेंशियल गोल्स को लेकर कंफ्यूज्ड हैं? Don't stress, start investing in
आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिली, मी पहिल्यांदाच बोलत आहे, त्याच्यामुळे मी चूक झाली सर, मला माफ करा.
धन्यवाद ताई. स्वतःच्या अनुभवाच्या माध्यमातून सुंदर असे विचार आपण दिलेले आहात. आणि खरं आहे की नियमावलीमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की कितीही मोठं दुःख असले तरी या मार्गात येताना सेवकांनी न लाजता, न लपविता त्याचा खुलासा करणे गरजेचे आहे. जोपर्यंत आपण खुलासा करत नाही, तोपर्यंत मार्गदर्शकांनी त्यांना मार्गातही घेऊ नये किंवा त्यांनी मार्ग स्वीकारू नये. कारण या ठिकाणी भगवंत दैवी शक्ती जागृत आहे आणि त्याच्यामुळे कुठलेही दुःख न लपवता मार्गदर्शकांसमोर न लाजता सांगावे, या नियम असताना सुद्धा जे सेवक आजही का बरं दुःखी आहेत? कारण की पुष्कळ सेवक आपल्या दुःखाचं, काही दुःख असे असतात की न सांगण्यासारखे असतात, परंतु न लाजत ते लाजतात आणि सांगत नाही आणि म्हणून ते दुःखी असतात. खूप सारे परमेश्वरानं ताईंना दिलेलं आहे. आपल्या अनुभवाच्या माध्यमातून तुम्ही इथं सुंदर विचार दिले. धन्यवाद ताई. यानंतर